श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे akshaytrutiya. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला akshaytrutiya हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेची तिथी 29 एप्रिलला संध्याकाळी 5:31 सुरू होईल, तर 30 एप्रिलला दुपारी 2:12 समाप्त होईल. उदय तिथीनुसार आपण 30 एप्रिललाच akshaytrutiya ही साजरी करायची आहे. आता अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त हा 30 एप्रिलला पहाटे 5:31 सुरू होईल, तर दुपारी 12:18 हा शुभ मुहूर्त असेल. मग आपल्याला कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही या वेळेमध्ये खरेदी केली तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळेल. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील आजारपण तर दूर होईलच, पण जे काही आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे आहे तर ते देखील संपुष्टात येईल. मग या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू या टाकायच्या आहे, त्याचसोबत आपण घरामध्ये देखील काही सेवा करायची आहे. आपण जर मडकं किंवा माठ भरून ठेवत असाल तर त्यामधील आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तसेच या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आता या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं, गुलाबजल टाकावं, गंगाजल टाकावं, तसेच एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावावं. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपण दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच या दिवशी घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. तर घराची शुद्धी करून मगच पूजा सेवा करायची आहे. मग त्या पूजेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते.
आता या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, पण त्या अगोदर आपण जसे दिवाळीच्या दिवशी किंवा नरक चतुर्दशी असते तेव्हा जसे आपण शरीराला उटणं लावतो त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला करायचं आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली लक्ष्मीप्राप्तीची इच्छा असेल तरी पण आपण हा उपाय करू शकता, कारण की भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही. अशा आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यांसाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हळद आणि कच्चं दूध आपण आपल्या शरीराला त्वचेला लावायचं आहे. यामुळे आपली लक्ष्मीप्राप्तीची इच्छा पूर्ण होत असते, माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते. तसेच आपल्याकडे जर सुगंधित उटणं असेल तर उटण्याने देखील तुम्ही अंघोळ या दिवशी आवर्जून करू शकता. आता अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काही वस्तू टाकायच्या आहे, तर 2 थेंब गंगाजल टाकावं, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे देखील आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. तसेच चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्याचसोबत आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकावे. काळे तीळ हे आपल्याला कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळवतातच, तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना देखील समर्पित आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा सेवा ही आवर्जून केली जाते, कारण की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांची जितकी सेवा आपण या दिवशी करू तेवढी कमीच आहे. जर पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरावरती कोणतीही अडचणी, अडथळे, संकटे येत नाही. आपली घरातील सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. घरामध्ये पैसा देखील येत असतो, मुलांचे विवाह जुळून येतात, नोकरी मिळते, अनेक समस्या आपल्या आपोआपच सुटत असतात. आता या दिवशी काळे तीळ देखील टाकावे आणि थोडंसं गुलाबजल देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गुलाबजल नसेल तर कोणतंही सुगंधित द्रव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर या 4 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. पण घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्या. आता आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्यांच्या न कळत देखील तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू नक्कीच टाकू शकता. तसेच व्यसनाधीन व्यक्ती असतील तर त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे आणि विशेषतः जी पण आजारी व्यक्ती असेल तिच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. आता आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. अगदी वस्तू टाकत असताना देखील तुम्ही या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता या मंत्राचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता.
आता लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होणार नाही, अशा वेळेस त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना तुम्ही जर या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग आवर्जून वर्ज्य करत असतो. आता या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ज्यांना पण नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, अगदी नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल, ज्यांना अशा समस्या आहे त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकायचे आहे. अगदी रोज जरी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकून अंघोळ केली तर नोकरी व व्यवसायाबाबत येणारे सर्व अडचणी अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तसेच या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य देखील अर्पण करायचं आहे. आपण एक तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच कुंकू टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ टाकावे, कारण की काळे तीळ आपल्या पितरांना समर्पित आहे. आपण थोडासा गूळ टाकायचा आहे. एखादं फूल टाकायचं आहे, सफेद रंगाचं तुम्ही फूल त्यामध्ये टाकू शकता. थोड्याशा अखंड अक्षता देखील त्यामध्ये टाकायच्या आहे आणि याच पाण्याने आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यानंतर आपली इच्छा मनोकामना आपण सूर्यदेवतेकडे मागायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. बघा तुमची इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.